नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. बंद सदनिका हेरून दिवसाढवळ्या चोरी करणाऱ्या परराज्यातील अट्टल गुन्हेगारास जेरबंद करण्यात आंबेगाव पोलिसांना यश मिळालं असून त्याच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत, तर दोन लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. व्यंकटेश रमेश असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आंबेगाव बुद्रुक येथील शिलाई वर्ल्ड जवळ एका घरात घरफोडी झाली होती. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना सीसीटीव्हीवरून आरोपी निष्पन्न झाला होता. तो मूळचा बँगलोरचा असून कोथरूड येथे एका पीजीमध्ये राहत होता. त्याला ताब्यात घेतल्यावर त्यानं चोरीची कबुली दिली. त्यासाठी एक पथक बँगलोरला सुद्धा गेले होते. त्यांच्याकडून आंबेगाव, बावधान आणि लोणीकंद येथील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकारचा तपास पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर हे करीत आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, ननाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष बोरे, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, समाधान कांबळे यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.